मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आज काँग्रेस नेते आणि माजी मंत्री सतेज पाटील यांची भेट घेतली. सकाळी 9 वाजता कसबा बावड्यातील सतेज पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन कोल्हापुरात त्यांनी भेट घेतली आणि दोघांमध्ये सुमारे अर्धा तास चर्चा झाली. राज ठाकरे आज कोल्हापूर दौऱ्यावरती आहेत आणि कोल्हापुरात दाखल झाल्यानंतर राज ठाकरेंनी सर्वात आधी अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. त्यांच्यासोबत पक्षातील इतर नेते तसंच शहरातील पदाधिकारी उपस्थित होते आणि त्यानंतर सतेज पाटील यांच्या भेटीसाठी ते रवाना झाले. राज ठाकरेंनी सतेज पाटलांच्या घरी सहकाऱ्यांसोबत नाश्ता केला आणि सुमारे अर्धा तास चर्चा केली. सतेज पाटील यांच्या आई शांतादेवी पाटील तसंच प्रतिमा पाटील यावेळी उपस्थित होत्या. राज ठाकरेंच्या ही भेट राजकीय नसून कौटुंबिक असल्याचं सतेज पाटलांनी सांगितलं. एका दृश्यामध्ये कोल्हापुरात दाखल झाल्यानंतर अंबाबाईचं दर्शन राज ठाकरेंनी घेतलं, मंदिरातली दृश्य आणि दुसरीकडे सतेज पाटील यांची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन राज ठाकरेंनी घेतली.